नमस्कार, तुम्ही थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे आज आपण उकळलेल्या पाण्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या टाकून मस्त अशी कोकणातील एक पारंपरिक साठवणीची रेसिपी बघणार आहोत. खूप सुंदर अशी हिरव्या मिरच्यांची रेसिपी होते. तर याच्यासाठी मी पाव किलो ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या आहेत. कमी तिखट असणाऱ्या लाईट ग्रीन रंगाच्या ह्या अशा मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या मी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला याला असा एक कट मारून घ्यायचा आहे. तर प्रत्येक मिरचीला आपल्याला असा एक कट मारून घ्यायचा आहे पूर्ण मिरचीभर, बघू शकता तुम्ही. तर सगळ्या मिरचींना मी आता कट मारून घेतलेला आहे आणि आता पुढची कृती बघूया. तर या सगळ्या मिरच्या आहेत त्या मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. ह्या बघा, सगळ्या मिरच्या मी एका अशा भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला अगदी कडकडीत गरम असं पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. एकदम उकळतं पाणी किंवा एकदम कडकडीत गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. पूर्ण मिरच्या भरून जातील इथपर्यंत आपल्याला हे त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. हे बघा, आणि असं थोडंसं चमच्याने प्रेस करायचं म्हणजे सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजल्या जातील. आणि याला झाकण ठेवून आपल्याला एक रात्रभर असंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मिरच्यांमधलं बरंचसं असं कलर बदललेला आहे, पाण्याचा पण कलर बदललेला आहे. असं आपण का केलं तर या असं करण्यामुळे काय होतं की मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो कमी होतो. तुम्ही चांगल्या गर कडकडीत गरम पाण्यामध्ये जर मिरच्या अशा ठेवून द्याल तर त्यांच्यातलं जे थोडासा जो तिखटपणा असतो ना तो बराचसा निघून जातो आणि आपल्याला मस्त अशी कमी तिखटवाली मिरची मिळते. तर एका जाळीवर ह्या सगळ्या मिरच्या मी ओतून घेतल्या, पाणी बाजूला केलेलं आहे आणि मिरच्या मी उन्हामध्ये थोड्या वेळासाठी ठेवून दिलेल्या आहेत. आता मिरचीचा मसाला बघूया. तर अर्धी वाटी मी इथं मोहरी घेतलेली, आपली रेग्युलर जेवणाची जी वाटी आहे त्या वाटीने मोहरी मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. ही बघा, मोहरी अजिबात कच्ची ठेवायची नाही, चांगली फडफडेपर्यंत छान अगदी भाजून घ्यायची आहे. ही कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे. आणि नंतर मग त्याच वाटीने मी अर्धी वाट वाटीपेक्षा कमी जिरं घेतलेलं आहे. जिरं पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आणि आपल्याला हे सगळे जिन्नस जे आहेत ते चांगले भाजून घ्यायचे आहे. जिरं चांगलं भाजून झालेलं आहे. आणि आता मी इथं पाव चमचा मेथी घेतलेली आहे. मेथी पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. पूर्ण कडवटपणा जातो त्या मेथीचा, चांगली भाजून घ्यायची आहे मेथी. तर ही बघा, मेथी पण चांगली भाजून झालेली आहे. तर असे हे तीनही जिन्नस व्यवस्थित भाजून झालेले आहे. मी एकत्र एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि ते गार होण्यासाठी ठेवून दिले. तर बघा, मिरच्या मी फक्त एक तासभर उन्हात ठेवलेल्या, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल आणि मिरच्या कोरड्या होतील. आणि मगाशी जे आपण भाजून ठेवलेलं साहित्य आहे ते आता बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण थंड झालेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची मस्त अशी बारीक पूड करायची आहे.
एकदम बारीक अशी याची पूड करून घ्यायची आहे. ती बघा मस्त बारीक अशी मी याची पूड करून घेतलेली आहे आणि ती आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर सगळी पूड आहे ती एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये काही मसाले घालायचे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा ही हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडा हिंग घालायचा आहे. हिंग आवर्जून घाला, मस्त चांगली टेस्ट येते. साधारणतः पाव चमचाच मी याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक चमचा हे बेसन घातलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर बरोबर चार चमचे मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण कारण ही वाळवणीची रेसिपी आहे, साठवणीची रेसिपी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त येणार आहे. तर बरोबर चार चमचे पाव किलो मिरचीसाठी मी इथं मीठ घातलेलं आहे. आता मी इथे एक कैरी घेतलेली आहे. मला आता ही तोतापुरी कैरी भेटली म्हणून मी ती घेतली. तुम्ही कुठलीही कैरी इथं वापरू शकता. कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मधनं कापून घेतलेली आहे, कारण पूर्ण कैरी मला वापरायची नाही आहे. कैरीचा अर्धा भागच मी इथं वापरणार आहे, म्हणून मी अर्धी कैरी इथं घेतलेली आहे. आणि ती त्या कैरीचा जो मधला जो भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे. हे बघा, मधला जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि बटाट्याच्या तासण्यानं कैरी अशी मस्त तासून घ्यायची आहे. तिचा जो ग्रीन भाग आहे, ग्रीन ग्रीन कवर आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. आणि या कैरीच्या आपल्याला बारीक बारीक अशा फोडी करायच्या आहेत. खूप सुंदर अशी मिरचीची रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि मगाशाच मिक्सरच्या जारमध्ये मी या सगळ्या फोडी काढून घेतल्या आणि पाणी न घालता याला मी बारीक करून घेतलेलं आहे. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि हे एकदम असं बारीक करून घ्यायचं. जरासं ओबडधोबड राहिलं तरी चालेल, पण शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करण्याचा प्रयत्न करा. आणि मगाशी जो आपण सगळा मसाला काढून ठेवलेला आहे तर त्याच्यामध्ये ही कैरीची पेस्ट आहे ती मी ॲड केलेली आहे. सगळी कैरीची पेस्ट मी इथं ॲड केलेली आहे. आणि आता मी हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. मस्त अगदी छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे आपला परफेक्ट असा मसाला इथं तयार झालेला आहे. जास्त कोरडा पण नाही आणि जास्त ओला पण नाही, असा मध्यम कन्सिस्टन्सीचा आपला हा मसाला इथं तयार झालेला आहे. तर मगाशी जी मिरची आपण हलकी उन्हामध्ये वाळवून घेतली तर ती घ्यायची आहे आणि या प्रत्येक मिरचीमध्ये आपल्याला हा मसाला व्यवस्थित भरायचा आहे. पूर्ण मिरचीभर चांगला दाबून अगदी हा मसाला भरायचा आहे. मिरचीच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत मस्त दाबत मस्त दाबून असा हा छान अगदी मसाला इथं भरायचा आहे. मसाला थोडा हलका ओला आहे त्यामुळे छान अगदी मिरचीमध्ये मस्त बसतो, अजिबात बाहेर वगैरे पड पडत नाही, कारण याच्यामध्ये आपण थोडीशी कैरी वापरलेली आहे. आणि तुम्हाला आता समजलंच असेल की मी ही कोणती रेसिपी करत आहे. तर ही मी सांडगी मिरची करत आहे कोकणातील पारंपरिक पद्धतीने.
तर कोकणातील ही पारंपरिक पद्धत आहे सांडगी मिरची करण्याची. माझी आई, माझी आजी ह्याचप्रमाणे ह्याच प्रकारामध्ये सांडगी मिरची करायच्या खूप छान होते. मस्त अशी मिरची भरून झालेली आहे, बघू शकता. तर ती अशी एका ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. ज्या बाजूने भरलेली आहे ती बाजू वरती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. स्टफिंग किती मस्त झालेलं आहे तुम्ही बघू शकता. खूप छान लागते ही मिरची. या पद्धतीने नक्की करून बघा. कोकणातील पारंपरिक पद्धत आहे, चवीला खूप अप्रतिम लागते ही मिरची. तर सगळ्या मिरच्या मी अशा भरून घेतल्या आणि तीन ते चार दिवस मी उन्हामध्ये ह्या छान अगदी वाळवून घेतलेल्या आहेत. तीन ते चार दिवसानंतर बघू शकता सगळ्या मिरच्या मस्त वाळलेल्या आहेत. तर आपण ह्या मिरच्यांमध्ये जे उकळतं पाणी घातलेलं आहे त्याचे आपल्याला दोन फायदे होतात. एकतर मिरचीचा तिखटपणा आहे तो कमी होतो आणि मिरची काळपट पडत नाही, एकदम पांढरी शुभ्र अशी सुकल्यानंतर मिरची राहते. बघू शकता किती मस्त अशा मिरच्या सुकलेल्या आहेत. स्टफिंग जरा पण या मिरचीचं बाहेर पडत नाही आहे, बघू शकता तुम्ही. परफेक्ट स्टफिंग या मिरचीमध्ये बसलेलं आहे आणि वाळल्यानंतरसुद्धा एक दाणासुद्धा या मिरचीमधनं त्या स्टफिंगचा बाहेर पडत नाही आहे. परफेक्ट अशा ह्या मिरच्या आपल्या आता झालेल्या आहेत. आता मिरच्या तळून घेऊया. तर तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत आणि नंतरच खाण्यासाठी वापरायच्या आहेत. वरण भात असो, डाळ भात असो, त्याच्यासोबत या मिरच्या अप्रतिम लागतात, खूपच छान लागतात. वर्षभरासाठी तुम्ही ह्या साठवून ठेवू शकता आणि तळलेल्या मिरच्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही जर ठेवल्या तर महिना दोन महिना तुम्ही आरामात ह्या वापरू शकता. खूप छान लागतात. समजा जेवणामध्ये एखादी भाजी नसेल तर ताटामध्ये तुम्ही अशी तळलेली मिरची वाढू शकता. जेवणाची चव अगदी दुपटी तिपटीने वाढते. आपण याच्यामध्ये कैरी वापरलेली आहे, बाकीचा सगळा जो मसाला वापरलेला आहे त्याच्यामुळे या मिरचीची चव आहे ती मस्त एकदम छानच होते. सगळे घरात उपलब्ध असलेले जिन्नस आहेत, त्यामुळे अशा प्रकारची मिरची नक्की करून बघा, खूप छान होते. वर्षभराच्या साठवणीची ही मिरची आहे, कोकणातील पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे चवीला फार अप्रतिम ही मिरची आहे. करण्याची पद्धत पण थोडी वेगळी आहे. किती छान अशा ह्या मिरच्या झालेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तर खूप छान लागतात, तिखट अजिबात लागत नाही. मिरचीचा तिखटपणा आपण गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे निघून गेलेला आहे आणि तळल्यानंतरसुद्धा तुम्ही बघू शकता मिरचीतलं अजिबात stuffing बाहेर येत नाही आहे. म्हणजे परफेक्ट आपलं हे stuffing झालेलं आहे. जेवढं stuffing मी केलं तेवढं पाव किलो मिरचींना बरोबर पुरलेलं आहे. तर अशा मिरच्या आहेत त्या नक्की करून बघा, वर्षभराच्या साठवणीच्या आहेत या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला मात्र नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सब सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट्स मात्र नक्की द्या, कारण एखादा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि तुमच्या काहीच कमेंट्स येत नाही. तुमचं जर व्हिडिओला लाईक नसेल तर ती सगळी मेहनत वाया गेली असं वाटतं. तर बघा ना, मस्त अशा ह्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा. तर अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.